निर्धारित वेळेमध्ये दोन चार एक वाक्य बोलतो. जुनी माणसं असे असले पाहिजे ना, जागच्या जागेवर शिक्षा करणारे जी माणसं होती ना, त्या माणसांच्याच पिढ्यातले पुढचे पोरं काहीतरी चांगला प्रवास करतात. पण सांगायला गेले ज्या म्हणजे 7 पिढ्या बसून खातील, होते चूक नातवाकडून, त्यांचे भीक मागायला आले. आता थोडा स्पष्ट बोलतो. एक तर काल मला म्हणा एकच दृष्टांत म्हणलं, आमचं म्हातारा आम्ही चौघ जण म्हणलं मग शेवटच्या क्षणी आम्हाला परंपरा सांगून गेला. म्हणलं काय परंपरा होती? मला बोलत नव्हतं, शेवटच्या दिवशी बोलायला लागलं, त्याचा हात पुढे घेतला, आम्हाला चौघा भावांना बोलावलं. म्हणलं मग आमच्या चौघांचे हात हातावर घेतले. म्हणलं वा, मग तर चांगलं वचन होतं. म्हणलं चांगला धृतराष्ट्र होता. नाही म्हणलं तेवढ्या चौघांचे घेतले आणि म्हाताऱ्याने सांगितलं त्याचा हात परत वरून ठेव, त्या चौघांच्या याच्या हातात याचा खाली याचा पाचवा परत वरून. आणि पोरांना मरते समय सांगितलं, पोरावो 3 पिढ्यापासून मी जो वाद चालीत आणलाय ना, हा असाच पुढे चालला पाहिजे तर मला मोक्ष मिळेल. तू पहिल्याच पिढीला मिळाला पाहिजे होता. ही असं सांगून क्रियामार्ग ज्या घरात मुलांची हेअरस्टाईल नाही, हेअरस्टाईल सुधारवणारी माणसं पाहिजे, ती घरं पुढं प्रवास चांगला करतील. वाक्य जरा नीट ऐका. म्हणून जाता जाता विनंती करतो, वडिलांचं कुटुंबाकरता कर्तृत्व काय असतं? महिलांना शेवटचं माहेर वडील आहे तोपर्यंत, वडील गेल्यावर माहेर नाही महाराज. पूर्वीच्या काळी पाळण्याला बाशिंग बांधून लग्न व्हायचे, शेवटचं वाक्य. आणि एखादी चूक झाली का मग त्या बापाला बोलवलं जायचं. ते बाप यायचा दारात यायचा, पदर पसरायचा, माझ्या लेकराची झालेली चूक एकदा पदरात घाला, पण दुसऱ्यांदा जर चुकलं तर तुमच्या दारात फुकून जाईल. ही त्या बापाचे वाक्य होते. वाक्य नीट आहे का? बाप भिकारी जरी असला ना भिकारी, तरी त्याची इच्छा असते माझ्या पोराला ते दिवस नाही आले पाहिजे. खरं खोटे? भिकारी सुद्धा म्हणणार नाही. मग राजकीय क्षेत्रात कोणी कोणाची खुर्ची कोणाला सहज देत नाही. देतंय का? गावापासून तर दिल्लीपर्यंत नाही देत. पण मुलगा कर्तबगार झाल्यानंतर एका मिनिटात सगळेच्या सगळे प्रॉपर्टी त्याच्या हातात देतो, हे बाळा तुला सांभाळायचे, आजपासून मी मोकळा. तो जीवनातला सगळ्यात मोठा राजा माणूस म्हणजे तो बाप असतो. आणि ज्या दिवशी बाप नावाची ताकद जीवनातून जाते ना, त्या दिवशी कळते गड्या त्याची किंमत काय असते जीवनात. जाता जाता एक विनंती करतो, इतका मोठा आधार असतो ना की ते गेल्यावर कळतं त्या बापाची किंमत काय आहे. थोडासा विचार करा, आईवडिलांची सेवा करा, जमेल त्या ठिकाणी परोपकार करा. एक वाक्य ऐका, परमार्थात यायचं असेल तर पापाला घाबरा, आणि ज्याला संसार चांगला करायचा असेल त्याने मरेपर्यंत स्वतःच्या बापाला घाबरा. दोन्ही ठिकाणी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. जी माणसं परमार्थात पापाला घाबरली ती सफल झाली, आणि जे संसारात बापाला घाबरली ना ती माणसं संसारामध्ये सफल झाली. कारण दोन्ही क्रिया तितक्याच ताकदीच्या आहेत. बाप आहे तोपर्यंत किंमत कळली पाहिजे मला.
सहज समर्पित करून टाकतो. काय भेटेल त्या दृष्टिकोनातून लेकराला द्यायचं ना, ते माणसं त्या दृष्टिकोनात समर्पित असतात. वाक्य नीट ऐका. दारात वय झालेलं म्हातारं जरी असलं ना तरी धडपड करताय का बाबा, काय नाही आता लेकरा बाळाचं. एक शेवटचं वाक्य बोलतो. जा पंढरपूरला म्हणजे तुम्हाला 50,000 रुपये हप्ता भरायचा, दिवसभर डोकं आपटा त्या पांडुरंगाच्या पुढे देईल का? या तसा चेहरा घेऊन पाठीमागं तुम्ही दारात बसलेल्या मळक्या धोतराचा तुमचा बाप आहे. कायम त्याने विचारलं काय रे लय चेहरा पडला, सहज वाचता येतो त्यांना. जिचे पिढे बाळ प्राणतीयचा विकळ आईचा मातेचा स्वभाव सहज कळतो. म्हातारा तुला काय करायचंय, माझ्या डोक्याला काय टेन्शन आहे, गप्पाने बसा ना. ते म्हणतो मला कळलंय तुला काय टेन्शन आहे, हे बघ पाहुण्या रावळ्यांनी दिलेले काही औषधा पाण्याचे उरलेले, कारण बाप ज्यावेळेस मुलाच्या स्वाधीन करतो ना त्या दिवशी तो गरीब झालेला असतो. मग त्याच्याकडं फक्त गरजेपुरता काहीतरी पैसा असतो आणि त्याच्यातून तो म्हणतो एवढे जमवलेले जर हे 50,000 घे, एवढा हप्ता भर, मला कोणा करता ठेवायचं पण हे तुझ्याच करता ते, पण तुला जर आनंद नसेल तर आम्हाला काय आनंद नाही. एवढं स्वाधीन करणारं जगात दुसरं कोणीच नाही महाराज. म्हणून थोडासा जीवनामध्ये विचार करा, बापाची ताकद काय असते महाराज. हा मला कसत होत या कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका टाकतोया गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या पाठका सदऱ्याला सदा ठिकाणा जडलेली, त्याच्या उभ्या आयुष्याला कशी कातर लागली. मला कसत होतया कोणी बाबा म्हणताना, हुरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. म्हणून एक विनंती करतो, मरेपर्यंत सेवा करा, बाकीची सेवा करायची काय गरज नाही. मरेपर्यंत आई वडिलांची सेवा करा, जगाचा मालक येऊन उभा राहायचं. दारात जोपर्यंत वयोवृद्ध माणसं तोपर्यंत घराला शोभा आहे. नीट आपण एवढं जरी बंगला असला तरी त्यांच्या भरोशावर शेतात जातोय, आणि ज्या दिवशी ते माणूस जाईल ना त्या दिवशी त्या घराला कुलूप असताना आपलं शास्त्र सांगते अतिथी दारातून विनमुख गेला की सुखाची संपत्ती घेऊन जातो. माणसं म्हणतात रामभाऊ काल घरी आलतो पण घरी नव्हतं कोणी, टाळा आहे. आणि ज्यांना ज्यांना बसलेल्यापैकी दारात असलेले आईवडील सासू सासरे सांभाळायला त्रास होत असेल तर सगळ्यांनी मला यादी द्या, त्यांची मरेपर्यंत सांभाळायची जबाबदारी ह्या जागेवर मी घेतो इथं. पण माझी एक अट आहे त्याला, फक्त त्यांच्या नावावरची माझ्या नावावर करा. हा ते नको, सात सात पिढ्याची उकरून काढतो म्हाताऱ्याची कुठं होती.
डोल काढायला चौघ चौघ म्हातारं वर धरून नेत्या. काल EDCC मध्ये म्हातारे बसेल, म्हातारे वयस्कर चौघा चौघांनी वर नेले आणि अनुदान काढलं, म्हातारे जागेवर सोडून आले. काल पाहिले मी साकूरला, मी काय पुण्याहून नाही आलो. ही जर दुरावस्था आहे, त्यांचं खायला पाहिजे, सांभाळायला नको. मग थोडंसं मरेपर्यंत सेवा करा. आणि शेवटचं वाक्य बोलून वाणीला पूर्ण विराम. ज्या घरामध्ये मरेपर्यंत आई वडील सासू सासऱ्यांची सेवा आहे ना, त्याच घरांमध्ये आज लक्ष्मी नांदायला आहे. अन्यथा बाकीच्या घरांची उद्ध्वस्त अवस्था. एवढं असं वाक्य नोट करा. ज्ञानेश्वर
माऊली,
आज असणारा ज्यांना जाऊन वर्ष झालं असे आमचे आदरणीय परम मित्र प्रवीण भाऊंचे असणारे वडील रावसाहेब दादा विष्णू वाजगे, त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या आई असणाऱ्या गंगा भगीरथी दगडाबाई विष्णू वाजगे, त्यांच्या असणाऱ्या पत्नी गंगा भगीरथी सीताबाई रावसाहेब वाजगे, त्यांचे बंधू पांडुरंग विष्णू वाजगे, त्यांचे असणारे चिरंजीव राजेश असणारं राजेश रावसाहेब वाजगे, त्यांचे असणारे चिरंजीव प्रवीण रावसाहेब वाजगे, त्यांचे असणारे कन्या जयश्री असणारं जाधव, महेंद्र जाधव असणारे त्यांच्या असणाऱ्या बहिणी उदंड असा परिवार पाठीमागे, त्यांचे पुतणे विठ्ठल पांडुरंग वाजगे, उदंड असा परिवार त्यांच्या पाठीमागे, त्या कुटुंबाला दुःखात.